शहरातील सौंदर्य वाढवण्यासाठी लाखो रुपये खर्च करून दुभाजकांवर झाडं आणि वेलींनी सुशोभीकरण करण्यात आलंय. मात्र उन्हाच्या तडाख्यात या वृक्ष वेलींनी जीव गमावलाय. काँग्रेस नगर सारख्या व्हीआयपी परिसरात सुद्धा हे विदारक चित्र पाहायला मिळत आहे.
मार्च महिना सुरू होताच उन्हाळ्याचा कडाका वाढलाय आणि त्यासोबतच शहरातील दुभाजकांवरील सुशोभीकरणाची वाट लागली आहे. लाखो रुपये खर्चून लावलेली वृक्ष आणि वेलींना आवश्यक पाणी आणि देखभाल मिळालेली नाही. परिणामी अनेक झाडं कोमेजलेली तर काही झाडे गायबच झाली आहे. काँग्रेस नगर परिसर जो व्ही आय पी झोन म्हणून ओळखला जातो, तिथल्या दुभाजकांचीही अवस्था पाहण्यालायक नाही. माजी लेडी गव्हर्नर कमलाताई गवई यांनी निसर्गप्रेमाच्या हेतूने काँग्रेस नगरमधील कमलपुष्प बंगला परिसरात दुभाजकांवर झाडं लावली होती. मात्र मनपा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे इतर भागातील झाडं करपून गेली तर काही ठिकाणी कचऱ्याने झाडांची जागा घेतली आहे. रुक्मिणीनगर बसस्थानक मार्गावरील दुभाजकही याला अपवाद नाही. इथेही वाढलेल्या झाडांऐवजी कचऱ्याचा साचाच पाहायला मिळतोय. यावरून मनपा प्रशासनाची उद्यान विभागाकडनं होत असलेली दखलशून्यता स्पष्ट होते. सुशोभीकरणासाठी दरवर्षी कोट्यवधींचा खर्च केला जातो, परंतु त्याची निगा राखली जात नाही. नागरिक आता प्रश्न विचारित आहेत की या वाया गेलेल्या निधीला जबाबदार कोण?
शहराच्या सौंदर्यीकरणासाठी होणाऱ्या लाखो रुपयांच्या खर्चाचा हिशोब नागरिक आता मागित आहेत. मनपा प्रशासन आता यावर काय कारवाई करणार किंवा सामान्य जनतेच्या या प्रश्नांची काय उत्तरं देणार हे पाहावं लागणार आहे.